नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा नवीन प्रोमो सध्या खूपच चर्चेत आहे आणि आज आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या मनोरंजक अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस, बाप्पांच्या निरोपांची वेळ, गणपती विसर्जनासाठी गुरुजी आलेले असतात. महेंद्रेंच्या घरी पूजा वगैरे झाल्यावर गुरुजी विचारतात, यंदाच्या विसर्जनाचा मान कोणाला द्यायचा आहे? त्यावर चंद्रकांतराव म्हणतात, यंदाचा गणपती विसर्जनाचा मान सावली आणि सारंगला द्यायचा आहे. हे ऐकून ऐश्वर्या आणि तारा यांचा चेहरा पाहण्यासारखा होतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसतो. ऐश्वर्या लगेच पुढे येऊन म्हणते, बाबा हे कसं शक्य आहे? सारंग आणि सावलीने आत्ताच पूजा केली होती. हा मान तारा आणि सोहमला मिळायला हवा. ऐश्वर्याने ताराला विचारलं, तुला काय वाटतं? तेव्हा तारा देखील म्हणते, मलाही ऐश्वर्या मॅडम तुमच्यासारखंच वाटतं. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, चंद्रकांतराव तुमची जशी इच्छा असेल तेच होणार. ठीक आहे, सारंग आणि सावलीच करतील विसर्जन. हे ऐकून ऐश्वर्या आणि तारा यांचा जळफळाट होतो. त्यांचे चेहरे रागाने लाल होतात. आता तर तिलोत्तमा देखील सावलीच्या बाजूने आहे. हे पाहून त्यांना मोठा धक्का बसतो. गणपती विसर्जनाचा मान सावली आणि सारंगला मिळाल्यानंतर ऐश्वर्या आणि तारा यांचा कसा जळफळाट होतो हे पाहणे खूपच मनोरंजक ठरेल. आता या सर्व घडामोडीनंतर मालिकेत काय नवीन वळण येणार आहे हे बघण्यासाठी सावळ्याची जणू सावली मालिकेचा पुढचा भाग नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सूर्य मावळत होता आणि घरातले दिवे आणि पणत्यांनी वातावरण अधिकच शांत आणि सुंदर बनले होते. प्रत्येकजण उत्सुकतेने आणि थोड्या चिंतेने जेवणाची वाट पाहत होता. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यातून सुगंध येत होता. भाज्यांचा, मसाल्यांचा आणि इतर पदार्थांचा मिश्र सुगंध भुकेची जाणीव करून देत होता. या शांत वातावरणातही एक प्रकारचा तणाव जाणवत होता, कारण सगळ्यांना माहीत होते की भैरवी कधीही काहीही करू शकते. तिलोत्तमा एका कोपऱ्यात उभी राहून भैरवीच्या येण्याची वाट पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. तिला भीती होती की भैरवी काहीतरी अशी गडबड करेल ज्यामुळे त्यांच्या पाहुण्यांचा अपमान होईल. ती देवाकडे प्रार्थना करत होती की सगळे काही शांततेत पार पडावे. घरातील शांतता अचानक भंग झाली जेव्हा भैरवी दारातून आत आली. ती शांत आणि प्रसन्न दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच नम्रता होती. हे पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले. काही वेळापूर्वी रागाने गेलेली भैरवी इतकी शांत कशी झाली?
हा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. भैरवीने सावलीच्या आईवडिलांकडे पाहिले आणि मोठ्या आदराने म्हणाली, चला जेवायला बसूया, तुम्हाला भूक लागली असेल. तिचे हे वागणे पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. तारा आणि ऐश्वर्यालाही हे कळेनासे झाले की भैरवी इतकी चांगली का वागत आहे. सावलीने आपल्या आईवडिलांकडे पाहिले आणि हळूच हसली. तिला माहीत होते की भैरवीच्या या बदलामागे तिचाच हात आहे. सावलीच्या चेहऱ्यावरील समाधानाचे भाव पाहून सारंगही हसू लागला. सावलीच्या आईवडिलांना खुर्चीवर बसून जेवणाची सवय नव्हती, त्यामुळे त्यांना थोडे अवघडल्यासारखे झाले. भैरवी लगेच त्यांच्या मदतीला धावली आणि त्यांना बसायला जागा करून दिली. सावलीच्या वडिलांनी हळूच म्हटले, आम्हाला खुर्चीवर बसून जेवणाची सवय नाही. हे ऐकून तिलोत्तमाने मोठ्या मनाने म्हटले, काही हरकत नाही, आपण सगळे खाली बसून पंक्तीत जेवूया. आधी व्याही जेवण होईल आणि नंतर आपण जेवू. तिलोत्तमाच्या या उदार वागण्याने पुन्हा एकदा सगळ्यांना धक्का बसला. सगळेजण खाली बसले आणि शांतपणे जेवण करू लागले. जेवणानंतर गौराईच्या स्वागताची तयारी सुरू झाली. सावलीने खूप सुंदर सजावट केली होती. गुरुजींच्या सूचनेनुसार अमृता गौरीचे ताट घेऊन आली आणि तिच्या मागे तारा हळदी कुंकवाचे ताट घेऊन आली. सावली तिच्या हाताच्या ठशांनी गौरीच्या पाऊलखुणा उमटवत चालली. ऐश्वर्या आणि ताराला सावलीचे वर्चस्व वाढवत असल्याचे पाहून त्रास झाला. गुरुजी ताराला सांगतात की ती तिच्या मागे चालेल. गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली गौरीचे आगमन शांत आणि सुंदर वातावरणात झाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता, फक्त ऐश्वर्या सोडून, कारण तिला काहीच काम दिलेले नव्हते. गौरीची स्थापना झाल्यावर आरती सुरू झाली. गुरुजी सांगतात की प्रथम महेंद्रे कुटुंबातील मोठ्या जोड्या आरती करतील, त्यानंतरच इतर लोक. सर्वात आधी तिलोत्तमा आणि चंद्रकांतराव आरती करतात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसतो. त्यानंतर अमृता एकटीच आरती करते, कारण राजकुमार तिथे नसतो. मग सारंग आणि सावली जोडीने आरती करतात. दोघेही खूप आनंदी दिसतात. भैरवी जेव्हा आरती करायला पुढे येते तेव्हा गुरुजी तिला थांबवतात. ते सांगतात की सावलीच्या आईवडिलांना म्हणजेच एकनाथ आणि कानू यांना आधी मान मिळेल. भैरवीचा परत एकदा अपमान होतो. ताराला तिच्या आईचा अपमान सहन होत नाही आणि ती चिडते. आरती संपल्यावरही भैरवीला आरतीचा मान मिळत नाही. आरती झाल्यावर सगळ्या महिला मिळून देवीसमोर फुगडी खेळू लागतात. ऐश्वर्या, तारा आणि भैरवी एकत्र फुगडी खेळतात, तर सावली आणि तिची आई एकत्र खेळतात. फुगडी झाल्यावर सावली आपल्या आईला घेऊन भैरवीजवळ जाते आणि तिच्यासोबत फुगडी खेळायला सुरुवात करते. सुरुवातीला भैरवीला हे आवडत नाही, पण तिला नाईलाजाने सावलीचा हात पकडावा लागतो. ऐश्वर्या आणि ताराला हे पाहून खूप राग येतो, कारण त्यांच्या मते सावली त्यांच्याबरोबर फुगडी खेळायला पात्र नाही. त्यांचा फुगडी खेळण्याचा आनंद निघून जातो. ऐश्वर्या रागाच्या भरात सावलीचा हात झिडकारून बाजूला जाते. हे सर्व तिलोत्तमा बघत असते. खेळता खेळता सावली हुशारीने आपला हात सोडते आणि भैरवी व तिच्या आईचा एकत्र हात जोडून बाजूला येते.
भैरवीला पुन्हा एकदा अपमानित झाल्यासारखे वाटते, तर सावलीची आई घाबरून जाते. सावली बाजूला जाऊन गणपती बाप्पासमोर हात जोडून उभी राहते आणि घरासाठी शांतता आणि सुख मागते. इकडे अमृता तिच्या खोलीत बसलेली असते. तिला राजकुमार सोबतचे जुने दिवस आठवतात. जेव्हा ती गर्भवती असल्याचा आनंद सगळ्यांना झाला होता, तेव्हा राजकुमारने तिची काळजी घेतली होती. पण जेव्हा तिला बाळ होऊ शकत नाही हे कळले, तेव्हा राजकुमारने तिचा अपमान केला आणि तिच्यावर खूप रागावला होता. राजकुमार स्वार्थी होता आणि त्याने एका क्षणात रंग बदलले होते. अमृताला या सगळ्यांची आठवण होऊन खूप त्रास होतो. तिला पश्चाताप होतो की तिने अशा माणसांवर विश्वास ठेवला. ती गणपती बाप्पाला प्रार्थना करते की तिच्या मनातील हा गुंता सोडवावा आणि तिला शांतता मिळावी. दुसरीकडे गुरुजी आणि बबलूच्या संभाषणाने गंमत निर्माण होते. बबलू गोंधळून जातो, पण शेवटी सगळ्यांना आरतीसाठी बोलवतो. सावली आरशात बघत असताना सारंग तिच्या मागे येतो. तो तिच्यासाठी गजरा घेऊन आलेला असतो. गजरा पाहून सावलीच्या चेहऱ्यावर हसू फुलते. तिला माहीत असते की सारंग तिच्यासाठी किती काही करत असतो. तो हळूच तिच्या केसात गजरा घालतो. गजरा घालताना ते दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात. त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक असते, प्रेम असते, भावना असते, जी त्यांच्यातील आपुलकी दर्शवते. त्या क्षणी त्यांच्या आजूबाजूला काही अस्तित्व नसते, फक्त ते दोघे आणि त्यांचा शांत प्रेमळ क्षण. सारंगच्या स्पर्शाने सावलीला एक वेगळाच आनंद होतो. तिचा चेहरा आनंदाने फुलून जातो. तिला जाणवते की या घरात ती एकटी नाही, तर सारंग तिच्यासोबत नेहमी आहे. त्यांच्यातील हे नाते अधिकच घट्ट होत जाते. ते दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात प्रेम दिसत असते. त्या क्षणी बबलू गोंधळून तिथे येतो आणि हा भाग इथे संपतो. पण त्यांच्या या क्षणामुळे सावलीला एक नवीन ऊर्जा मिळते आणि ती पुढे येणाऱ्या सगळ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तयार होते. मित्रांनो, आता आपण आज असं पाहणार आहोत की गणपती विसर्जनाचा मान सारंग आणि सावलीला दिल्यावर ऐश्वर्या आणि तारा कोणते कारस्थान करतात किंवा काय करतात, हे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण की सावली काही चांगलं करायला गेली की त्या दोघीजणी मुद्दामून काही ना काही विघ्न हाणतात, हे तर आपल्याला माहीतच आहे. त्यांचं ठरलेलं सावलीला काही करून त्रास द्यायचा, पण सावलीसोबत तसं काही होत नाही, कारण की गणपती बाप्पा तिच्या पाठीशी उभे आहेत. तिच्या विठ्ठलाच्या कृपेने नेहमीच ऐश्वर्या आणि ताराचा डाव त्यांच्यावरच उलटतो आणि सावलीला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. ती त्या संकटातून बाहेर पडते. संकटांना सामोरे जाण्याची ताकद विठ्ठलाने सावलीला दिलेली असते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील.